बाप, काका आणि भाऊ या नात्याला काळिमा फासणारी घटना पुणे येथील मांजरी परिसरात घडली आहे. एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्याच जन्मदात्या बापासह काका आणि चुलत भावाने बलात्कार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. जुलै 2022 ते 10 जून 2024 या कालावधीत या तीन नराधमांनी पीडित चिमुकलीवर अत्याचार केले. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून तिन्ही आरोपी विरोधात बलात्कारासह अन्य कलमान्वये हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडितेनं सततच्या त्रासाला कंटाळून ही घटना शाळेतील शिक्षिकेकडे सांगितली. त्यानंतर संबंधित शिक्षिकेनं याबाबत अल्पवयीन मुलांसाठी काम करणाऱ्या एका संस्थेला कळवलं. संस्थेतील समुपदेशक शुभांगी गरबुडे आणि प्रमोद पाटील यांनी मुलीला घेऊन हडपसर पोलीस ठाण्यात येत तक्रार दिल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झालाय. हे कुटुंब परप्रांतीय असून कामानिमित्त शहरात वास्तव्यास आहे. पीडित मुलगी तिची आई, वडील, काका आणि चुलत भाऊ अशा एकत्र कुटुंबात मांजरी परिसरात राहायला आहे. जुलै 2022मध्ये तिच्या चुलत भावाने राहत्या घरामध्ये वरच्या खोलीत तिला एकटं गाठलं. तिला चल प्यार करेंगे असं म्हणत अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्याला पीडितेनं नकार दिला असता तिला लोखंडी रॉडचा धाक दाखवला. त्यानंतर पीडितेवर बलात्कार केला. त्रास झाल्यामुळे तिनं आरडाओरडा करत स्वतःची कशीबशी सुटका करून घेत पळ काढला. चुलत भावानं पीडितेला ही गोष्ट कोणाला सांगितल्यास ठार मारून टाकीन अशी धमकी दिली होती. त्यानंतर जानेवारी 2024मध्ये एका रात्री पीडित मुलगी घरात झोपली होती. त्यावेळी तिचा काका म्हणजे चुलता त्या ठिकाणी आला आणि तिच्या अंथरुणामध्ये शिरून त्याने तिचे कपडे काढण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर काही दिवसांनी या मुलीची आई गावी गेलेली होती. यावेळी तिच्या वडिलांनी जबरदस्ती करत पीडितेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. पीडित मुलीनं वडिलांना विरोध केला असता त्यांनी तिला मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अशा प्रकारे वडील तिला दररोज त्रास देत असल्याचं देखील पीडितेने पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तिन्ही नराधमांना अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बिराजदार करीत आहेत. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.